मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सुनील बागडे, प्रहार संघटना जत तालुका अध्यक्ष. जत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेल्या एक महिनाभरापासून आम्ही जत तालुक्यातील पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, दक्षिण भाग असेल, उत्तर भाग असेल, प्रत्येक जिल्हा परिषद वाईज प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज आम्ही दौरा करत आहोत. त्यातले पूर्व भाग व बिळूर गट हे असे दोन जिल्हा परिषद गट दौरा हा आता पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने दिव्यांग असतील, कष्टकरी असेल, शेतकरी बांधव असतील, आमच्या विधवा भगिनी असतील, यांचे सर्वांचे मत जाणून गेले घेतलं. खरं तर असं लक्षात येतंय, जत तालुक्यामध्ये पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. कारण गेल्या माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे नव्वद पासून आज अखेरपर्यंत म्हैसाळचा पाण्याचा गाजर दाखवून प्रत्येक निवडणूक ही त्यावरती घेतली जाते. खऱ्या अर्थानं निवडणूक संपली की यांची फाईल बंद होते, कारण म्हैसाळचं पाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण म्हैसाळचं पाणी न आल्यामुळे जत तालुक्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस हजार कामगार हे दुसऱ्या तालुक्यामध्ये जातात. कारण शे ऊस तोडणे असेल किंवा आपले जे वीटभट्टी कामगार असतील, यांचे प्रश्न मुख्यतः ऐरणीवर होते. आणि जत तालुक्यामधला एकही नेता ह्या कामगारांच्या वरती किंवा ऊसतोड कामगारांच्या वरती बोलायला अजिबात तयार नाही. निवडणुका आल्या की पाण्याचा प्रश्न दाखवायचा, निवडणुका त्यावर जिंकायचा, एवढंच काम यावरती राहिलेलं आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे जत तालुका हा त्रिविभाजन होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जत तालुका हा अत्यंत विस्तारित क्षेत्रफळाने मोठा आहे, त्यामुळं त्याचं त्रिविभाजन झालं तर प्रत्येक आमचे जे युवा वर्ग आहे त्यांना देखील रोजगार मिळेल. पण राहिला प्रश्न शेतकरी असेल, कष्टकरी असेल किंवा आमच्या विधवा भगिनी असतील, आमच्या या दिव्यांगांना देखील त्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्ही त्यामध्ये जत तालुक्याचा दौरा यामध्ये करीत आहोत. आणि या सर्व जत तालुक्याचा पूर्ण दौरा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचे नेते व आमचे आधारस्तंभ दिव्यांगाचे हृदय सम्राट माननीय बच्चू कडू साहेब यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्याचा पूर्ण दौरा झाल्यानंतर जवळजवळ पाच ते सात हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आम्ही नियोजन करत आहोत. कारण शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांचे जे मुद्दे आहेत ते प्रामुख्याने समोर आले पाहिजे. जे निवडणूक पाण्याच्या प्रश्नावर होते ते इथून पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं ते पाणी जत तालुक्याला मिळालं पाहिजे किंवा ते प्रश्न कशा पद्धतीने मार्गी मार्गी लागतील हे आम्ही प्रशासनाच्या समोर किंवा सरकारच्या समोर आणून देत आहोत.